मित्रांनो नमस्कार. सध्याला एक आज एक विशेष बातमी आहे. कालच आपण ज्यांनी यू पी एस सीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दैदिप्यमान यश मिळवलं त्या वाले यांची मुलाखत घेतली होती. आज आपण एका वेगळ्या घटकाची, सामाजिक घटकाची मुलाखत घेतोय. ती मुलाखत नेमकी काय आहे? बारावीमध्ये यश मिळवलेल्या एका किन्नरची मुलाखत आहे, जी आपल्या सोलापूर शहरामध्ये राहते. तिचं नाव आहे प्रीती. तिच्याविषयी असं म्हटलं जातं की ती सिग्नलवर थांबून स्वतः बाजार मागून आज आपलं बारावीचं यश तिनं संपादन केलं आहे. परंतु तिची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, शिक्षण काय आणि तिला भविष्यामध्ये काय व्हायचं आहे हे आपण तिच्याकडनं जाणून घ्या. प्रीती नमस्कार, नेमकं काय सांगशील तू?
नमस्कार, माझं नाव प्रीती उर्फ रवींद्र शिवाजी नागटिळक आहे. मी निरामयमध्ये पियर म्हणून काम करते आहे. ज्यावेळेस मी सिग्नल मागत होते त्यावेळेस पोलिसांनी भरपूर आम्हाला त्रास दिला होता की सिग्नल मागायचा नाही, अशा अनेक प्रकारचे आम्हाला त्रास झाले त्यांच्याकडून. मग त्यावेळेस मी फक्त एकच डोक्यात विचार धरला की आपण पुढचं शिक्षण घेऊन पोलीस भरतीला उभा राहू आणि पोलीस भरती व्हायची माझी इच्छा होती. आणि मी बारावीचे पेपर दिलेत आणि आता अकॅडमी जॉईन केली आहे आणि मी पोलीस भरतीचा अभ्यास चालू ठेवला आहे आणि पोलीस भरती व्हायचं माझं काम, पोलीस भरती व्हायचं माझं स्वप्न आहे. ते धम्मपाल सर आणि वैशालीताई यांच्याकडून मला त्यांच्याकडनं म्हणजे हे भेटलेलं की प्रोत्साहन भेटलेलं की तू पुढं चल, तुझ्या पाठीमागे आम्ही आहे, असं त्यांनी सांगून मला त्यांनी पुढाकार देऊन माझं त्यांनी अकॅडमी आणि बारावीचं ॲडमिशन करून मला त्यांनी हे केले होते. म्हणून आज मी बारावी पास झाले, एवढंच बोलते.
हो. आणि बारावीच्या अगोदर जे प्राथमिक शिक्षण आहे ते सोलापूरमध्ये कुठं झालं?
मी म्हणजे पहिलीपासून ते दहावीपर्यंत चंडक हायस्कूलमध्ये मी शाळा शिकले होते. तिथून दहा वर्षाचा गॅप ठेवला होता. म्हणजे मी किन्नर झाल्यावर दहा वर्ष मी त्याच्यात लक्ष दिले नाही. पण ज्यावेळेस मला त्रास व्हायला लागला की कुठवर मी रस्त्यावर टाळ्या वाजवत हिंडणार, हे मी विचार करून शिक्षणाचा निर्णय घेतला. माझं अकरावी शिक्षण दयानंद कॉलेजमध्ये झालं आहे आणि बारावी सिद्धराम म्हेत्रे कॉलेज कडबगाव अक्कलकोट येथे झालेलं आहे. केलेले वैशालीताई गुंड, रामेश्वर भाऊ आणि कडबगाव सर आणि हिरेमठ सर आणि सीमा किनीकर मॅडम यांनी मला खूप मदत केलेली आहे. धम्मपाल सरांनी सगळ्यात जास्त मदत केलेली आहे.
मित्रांनो, समाजामधला कोणताही घटक हा उपेक्षित राहू नये याची जबाबदारी समाजाची आहे. समाजातील आत्ता जसं प्रीतीने नाव घेतली त्या लोकांनी आपली सामाजिक बांधिलकी जाणून त्यांना चांगली मदत केली आहे. होय, आपण एक हात मदतीसाठी पुढे करूया. मी महेश हणमे, M H तेरा न्यूज, सोलापूर.